हाय, हॅलो, नमस्कार. फोन विथ संदीपच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर मी आणि मानसी आता आहोत मेट्रोमध्ये आणि आम्ही चाललो आहे स्वारगेटला नाटक बघायला, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृहामध्ये. नाटकाचे नाव मी तुम्हाला नाट्यगृहात गेल्यावरच दाखवेन. तर आम्ही आता पोचलो स्वारगेटला. हे बघा स्वारगेट स्टेशन. इथून रिक्षाने पाच ते सात मिनिटात आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृहापर्यंत पोहोचू शकतो. आणि आम्ही फायनली पोचलो. हे बघा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह. आणि जे नाटक बघायला आम्ही आलो आहे त्याचं नाव तुम्हाला दाखवतो. हा बघा बॅनर लागलेलाच होता. नाटकाचे नाव तुम्हाला बॅनर बघूनच समजेल. चला मी तुम्हाला दाखवतो नाटकाचे नाव काय आहे ते. बघा, नाटकाचे नाव आहे उर्मिलायन. उर्मिलायन. त्यानंतर मानसीने पण थंब दाखवून आम्ही नाटक बघायला नाट्यगृहात आलो याची पोच दिली. नाटकाला बराच वेळ असल्यामुळे तिथे सनई चौघडा संगीत होते, त्याचा आम्ही आनंद घेतला. चला तुम्हाला दाखवतो. संगीत तुम्हाला आवडले असेलच. नंतर आम्ही तिकिटे घेतली. या नाटकाची ऑनलाईन बुकिंग पण आहे. बुक माय शोवर जाऊन तुम्ही बुक करू शकता. आम्ही पण ऑनलाईन बुकिंग केली होती, तरी पण तिकीट घ्यावी लागतात. नंतर आम्ही प प्रवेशद्वाराने नाट्यगृहात प्रवेश केला. समोरच छान सुंदर रांगोळी काढलेली दिसली. ही बघा. उर्मिलायन नाटकाचे लेखक दिग्दर्शक आहेत सुनिल हरिश्चद्र आणि कार्यकारी निर्माता निखिल जाधव. प्रमुख भूमिकेत निहारिका राजदत्त आणि अमोल भारती. आणि ज्याची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो त्या उर्मिलायन नाटकाची सुरुवात सुंदर अशा गाण्याने झाली.
आज एक मोठी कलाकृती बाहेर आली. कलाकृतीचं नाव म्हणजे उर्मिलायन. सुनीलने जे काही लिहिलंय त्याबद्दल बोलायला म्हणजे मी त्या लायकीचा नाही असंच म्हणेन. इतकं सुंदर उर्मिलेच्या मनातलं त्यांनी सगळं रंगमंचावरती अवतीर्ण केलं की त्याला शब्दच नाही.
एवढ्या वर्षात कधीच कोणी उर्मिलेचं काय झालं असेल ह्याच्यावर विचार केला नसेल. तो विचार मांडला गेला, तिच्या भावना मोकळ्या करण्याचा प्रयत्न केला आणि बाकीच्या सगळ्या कलाकारांनी ते शिवधनुष्य फार चांगल्या तऱ्हेने पेललेलं आहे.
जिने उर्मिलेची भूमिका केली आहे ती मी माझी मुलगीच समजतो तिला, म्हणजे मुलगीच, निहारिका. अप्रतिम काम, अप्रतिम. एक एक शब्द, त्यातली लय, त्यातला ताल इतका सुंदर तिने या रंगमंचावरती अवतीर्ण केलाय की डोळ्याचं पारणं फिटलं. सगळ्यांनी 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 आवर्जून पहा. त्यातले सगळे पुढचे प्रयोग सगळे हाऊसफुल जाऊ देत ही मी त्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो.
या होत्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया. यावरून तुम्हाला समजले असेलच नाटक कसे असेल ते. आम्ही नाटक बघितले. तुम्ही पण नाटकगृहात जाऊन आवर्जून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.